नमस्कार, मी प्रीती. Awaaz India Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या टॉप 10 महत्त्वाच्या घडामोडींवर. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज संसदेत 3 विधेयकं सादर करणार आहेत. या विधेयकामध्ये अशी तरतूद आहे की जर पंतप्रधान, मुख्यमंत्री किंवा मंत्र्याला अशा गंभीर गुन्ह्यांमध्ये अटक झाली ज्यामुळे किमान 5 वर्षाचा तुरुंगवास होऊ शकतो आणि त्यांना सलग 30 दिवस कोठडीत ठेवले गेले तर 31व्या दिवशी त्यांना पदावरून काढून टाकले जाईल. ही विधेयकं आहेत केंद्रशासित प्रदेश सरकार विधेयक 2025, 130वी घटना दुरुस्ती विधेयक 2025 आणि जम्मू काश्मीर पुनर्रचना विधेयक 2025. ही 3 विधेयके संसदेच्या संयुक्त समितीकडे पाठवण्यासाठी अमित शहा लोकसभेत प्रस्तावही मांडतील. The best employees cooperative credit सोसायटीच्या निवडणुकीत शशांक राव यांच्या पॅनलला 14 जागांवर विजय मिळवला आहे, तर महायुतीच्या सहकार समृद्धी पॅनलने 7 जागांवर विजय मिळवला आहे. या निवडणुकीत ठाकरे बंधूंच्या उत्कर्ष पॅनलला एकाही जागेवर विजय न मिळवता आल्याने राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या चिंता वाढल्या आहेत. यावर ठाकरे गटाच्या बेस्ट कामगार सेनेचे अध्यक्ष सुहास सामंत यांनी भाष्य केले आहे. बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीत भाजपने पैशांचा प्रचंड वापर केला, या पैशासमोर आम्ही हरलो असे मत सुहास सामंत यांनी व्यक्त केले. शिवसेनेचे मुखपत्र असलेल्या सामना अग्रलेखातून शिवसेना ठाकरे गटाने राज्य सरकारवर जोरदार टीका केली आहे. एरवी मुंबई महापालिकेत शिवसेनेची सत्ता असताना 2-5 सेंटीमीटर पाणी कुठे साचलं तरी मुंबई बुडाली होती, अशी आवई उठवणारे भारतीय जनता पक्षाचे वाचाळवीर पोपट आता कुठल्या वेळात लपले आहेत की मुंबईच्या रस्त्यांवर साचलेले पाणी नाकातोंडात जाऊन त्यांची वाचा बसली आहे, असा खोचक टोलाही सामनातून लावण्यात आलाय. पुण्यात खडकवासलाचं पाणी हे वरच्या धरणातील पाणी सोडल्यामुळे वाढत आहे. जिल्हाधिकारी, PMC आयुक्त, NDRF, SDRF यांना अलर्ट राहायला सांगितलंय. काही अनेक लोकांचं स्थलांतर सुरू आहे. तसेच कोल्हापुरात पाण्याची पातळी वाढली आहे. सगळ्या यंत्रणा तत्परतेने काम करतायत. मुंबईत काल मोनोरेलची घटना घडली. कधी कधी एखाद्या सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेत कॅपॅसिटी नसताना जास्त लोक बसल्याने अडचणी निर्माण होतात. नैसर्गिक संकटात राजकारण करण्याची वेळ नाही. प्रत्येक जण आपापल्या कारकिर्दीत काम करण्याचा प्रयत्न करतो, असं अजित पवार यांनी म्हटलं आहे. काल भक्ती पार्क आणि म्हैसूर कॉलनी दरम्यान मोनो रेल्वे बंद पडल्याची घटना घडली होती. त्यानंतर तब्बल 2 तासानंतर क्रेनच्या मदतीने 582 प्रवाशांना सुखरूप बाहेर काढण्यात आलं होतं. या मोनो रेल्वेत क्षमतेपेक्षा अधिकची गर्दी झाल्यामुळे रेल्वेवर अतिरिक्त भार आला. त्यामुळे पॉवर रेल आणि करंट कलेक्टर यांच्यातला संपर्क तुटला आणि वीज पुरवठा खंडित झाल्याचं प्राथमिक तपासात समोर आलं आहे.
आज मुंबई उपनगरामध्ये सकाळपासून पावसाने हजेरी लावली आहे. मुंबईतील काही भागात अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय, तर दुपारपर्यंत मुंबईतील अनेक भागात मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. अशातच 2 दिवसात पडलेल्या मुसळधार पावसाचा परिणाम मुंबई लोकलवर झाल्याचं पाहायला मिळतंय. आजही मुंबईची लाईफलाईन सुरळीत होऊ शकलेली नाही. मुंबईत मागील 24 तासात अतिवृष्टीची नोंद करण्यात आली आहे. तर मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरीसाठी आज रेड अलर्ट जारी केला आहे. मुसळधार पावसामुळे राज्यातील विविध भागात आज शाळा कॉलेज बंद ठेवण्यात आली आहेत. पिंपरी चिंचवडच्या विविध भागातील 2000 नागरिकांना स्थलांतरित करण्यात आलंय. मात्र अद्यापही पवना, इंद्रायणी आणि मुळा नदीकाठील नागरिक जीव धोक्यात घालून राहताना दिसतात. पिंपरी चिंचवडमधील वसाहतींमध्ये नदीपात्रातील पाण्याचा शिरकाव झाला आहे. त्यामुळे 2000 नागरिकांना स्थलांतरित केले आहे. संजय गांधीनगर, लक्ष्मीनगर, भाटनगर, जाधव घाट, किवळे या वसाहतीत पाण्याने शिरकाव केला आहे. अनेकांच्या घरात आत्ताही पाणी साचलेलं आहे. सध्या पवना धरणातून 15,700 क्युसेक इतका विसर्ग सुरू आहे. मुसळधार पावसामुळे वसई आणि विरार भागातील महावितरण यंत्रणेवर मोठा परिणाम झालाय. खबरदारीचा उपाय म्हणून या भागातील सुमारे 2.5 लाख वीज ग्राहकांचा वीज पुरवठा खंडित करण्यात आलाय. महावितरणकडून वीज पुरवठा पूर्ववत करण्यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू आहेत. बदलापूर परिसराला पाणी पुरवठा करणाऱ्या भिनारपाडा इथल्या वीज यंत्रणेत पाणी शिरल्याने वीज पुरवठा तात्पुरता बंद करण्यात आलाय. दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांच्यावर हल्ला झाल्याची घटना समोर येत आहे. रेखा गुप्ता आज त्यांच्या कॅम्प ऑफिसमध्ये जनसुनावणी घेत होत्या, तेव्हा त्यांच्यावर हा हल्ला झाला. त्यानंतर घटनास्थळी एकच गोंधळ उडाला. पोलिसांनी हल्लेखोराला अटक केली आहे आणि त्याची चौकशी करत आहेत. मात्र हल्ल्याचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाहीये. दिल्ली भाजप अध्यक्ष वीरेंद्र सचदेवा यांनी साप्ताहिक जनसुनावणी दरम्यान मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांच्यावरील या हल्ल्याचा तीव्र निषेध केला आहे. टीम इंडिया आशिया कप स्पर्धेसाठी 4 किंवा 5 सप्टेंबरला दुबईसाठी रवाना होऊ शकते. तसेच भारतीय संघ या स्पर्धेआधी कोणत्याही सराव शिबिरात सहभागी होणार नसल्याचं स्पष्ट झालंय. भारतीय खेळाडू IPLच्या 18व्या हंगामानंतर आशिया कप स्पर्धेत T20 सामने खेळणार आहे. त्यामुळे चाहत्यांना या लोकप्रिय फॉर्मेटमध्ये चौकार षटकारांची फटकेबाजी पाहायला मिळणार असल्याचं निश्चित आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.